सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
कष्टकरीमहिलेच्या डोक्यातील जट काढून महाराष्ट्र दिन साजरा. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी तासगाव मणेराजुरी रस्त्यावरील खोरीमळा येथील रेश्मा सचिन माळी या महिलेच्या डोक्यातील जट काढून कृतिशील महाराष्ट्र दिन व कामगार दिन साजरा केला. वासुंबे गावातील एका महिलेच्या जट निर्मूलनानंतर आणखी एका महिलेने माझ्या डोक्यात असणारे जट तुम्ही काढाल का, अशी चौकशी त्यांनी कार्यकर्त्यांकडे केली. त्याबद्दल तुम्हाला पैसे किती द्यायचे हे सुद्धा तिने विचारले. यावर तासगाव शाखेच्या कार्यकर्त्यांनी जट काढण्यासाठी लागणारे साहित्य उपलब्ध करून दिले तरी खूप झाले, आम्ही कोणतेही मानधन किंवा पैसे घेत नसल्याचे सांगितले. महिलेने कुणाला तरी या अगोदर डोक्यातील जट काढण्याविषयी विचारणा केली होती. त्यांनी साधारण 10,000 रुपये खर्च येऊ शकतो असं सांगितलं होतं. त्यानंतर तिला देवीचा कोप होऊ शकतो अशी भीती सुद्धा घातली होती. तासगाव शाखेच्या सुजाता मेहत्रे, नूतन परीट, प्राध्यापक वासुदेव गुरव, अमर खोत, प्रमोद मेहत्रे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन या महिलेच्या डोक्यातील जट काढणे, देवीचा कोप आणि त्याला लागणारा खर्च सगळ्यांची चर्चा करून त्या महिलेचे असणारे अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नाला यश आले. ही महिला जट काढायला तयार झाली. जट काढताना या महिलेचा पती सचिन माळी, सकुबाई माळी, विश्वास माळी, लक्ष्मी माळी यांनी सहकार्य केले. जट निर्मूलन केल्यानंतर या महिलेच्या डोळ्यातून आनंदाश्रू बघताना अंनिस कार्यकर्ते भावूक झाले होते. त्या महिलेला सर्व कार्यकर्त्यांनी तुझ्यासारख्या महिला जटेचे ओझे घेऊन जगत असतील तर त्यांना आमच्याशी संपर्क करण्याचे काम केले तर तू आम्हाला आमच्या कामात मदत केल्याचा आनंद होईल असे सांगितले. त्या महिलेने मी नक्कीच मदत करेन हे आश्वासन सर्व कार्यकर्त्यांना दिले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.